आणि पहिलंच मैदान आणि पहिलंच गुलाल आणि पहिलाच एक नंबर आहे आमचा आजचं. पर्यंत मैदान पळतोया, गटाला मार्क ह्या कडेनं लागलो, गट काढला तर शिमेला त्या कडेला जातोय, पैर द्यायना ते लोक.
आजचं मायणी मैदान संपन्न झालं ना. आजचं मायणी मैदान ज्या जोडीनं गाजवलं ती म्हणजे लक्षा आणि काजल. काय सांगाल आजचा आनंद?
आजचा आनंद म्हणजे आम्ही आजपर्यंत मैदान पळतोया, गटाला मार्क ह्या कडेनं लागलो, गट काढला तर शिमेला त्या कडेला जातोय, पैर द्यायना ते लोक. गरीबाचा आमचा बैल आहे पण आम्हाला पायरा देणार, बैल पळतो पण पायरा द्यायना ती. आम्हाला चित्रा डायव्हरनं पायरा धडा करून दिला, त्याच्याबद्दल आमचे एक नंबर झाले चित्रा डायव्हर म्हणून. बाळनाना सुळके दहीगाव. आता आमचा बैल पळाला तरी आम्हाला पायऱ्याला कोण बैल द्यायना नाही. आणि पहिलंच मैदान आणि पहिलंच गुलाल आणि पहिलाच एक नंबर आहे आमचा आजचं.
अं, पहिलंच मैदान आहे आजचं,
हा, पहिलाच गुलाल आणि पहिलंच एक नंबर.
पहिलाच गुलाल आहे.
हा, आजचा पहिलाच गुलाल. मग शिमीला थोडक्यात मार खातो इकडनं, गटकडनं काढायचा, शिमी बी कडनच, मधनं आमच्या गाड्यात नाही त्या. त्या दिवशी मैदान झालं, आमची गाडी लागून शिमीला दिली नाही. मग असं काय नाही का अन्याय होतोय त्याच्यात. बघा आज आम्हाला पहिलाच एक नंबरचा गुलाल मिळाला आहे.
किती मैदानानंतर हा गुलाल भेटलेला आहे आज?
आता जवळजवळ सलग एक आठ नऊ मैदान झाली, शिमीला थोडक्यात मार खातोय.
आणि आज जो संघर्ष केलाय त्याचं फळ दिले.
दिलंय आम्हाला चित्रा डायव्हर बाळणाना यांना आम्हाला फळ दिलंय, त्यांनाच आम्हाला बैल दिला म्हणून आज आम्हाला दिवस बघायला मिळाले.
कसं काय कॉन्टॅक्ट जुळला एवढा तुमचा लांब?
हाय तर संबंध आमचं त्यांचं होतं, संबंधात घरी गेलो म्हणजे द्या एक मैदान आम्हाला काय बी करून बैल, त्यांना बैल दिला, त्याच्यामुळे आम्हाला आज एक नंबर झाले.
गाडी गटाला कशी पडली, कशी
गटाला चांगली पळाली, आम्ही सतरा गटात पळालो,
कितव्या गटात पडलाय आणि सेमीला कितव्या गटात होता? अ,
शिमेला शेवटच्या शिमीत सात नंबर शिमीत पळालो.
सात नंबर सेमीत.
हा,
आणि तेवढं सेमीत नंतर पण फायनलला थोडासा गॅप भेटून पण त्याने एक नंबर केलाय.
एक नंबर शेवटच्या शिमीत पळून.
काय सांगाल त्याविषयी?
काय आता देवाच्या ह्यानंच मिळाला, सगळ्याच्या ह्यानं
लक्षान काजलची जोडी ह्याच्या आधी पण पळालेली का पहिल्यांदाच पळाली?
नाही, पहिल्यांदाच आज पळाली. हा, पहिल्यांदा पहिल्यांदा
पहिल्यांदाच पळाली. अं, कसं स्पीड लागलं होतं गाडीला?
गाडीला एक नंबर स्पीड, गटाला बी तसं, शिमीला बी तसं, आणि फायनलला आम्ही खांदा चेंज करून उलटी पळावली.
म्हणजे दोन्ही खांदी बैल त्या काजल नक्की कोणत्या खांदी पोहतो म्हणजे
हा, दोन्ही दोन्ही खांदाना बैल. गट काढला काजेनं उजव्या खांद्यानं, शिमी उजव्या खांद्यानं, फायनलला लक्ष आला परत डाव्या खांद्यानं, परत फायनलला लक्ष उजव्या खांद्यानं, काजल डाव्या खांद्यानं.
पब्लिकनं पोहतो का आतून?
दोन्ही खांदी पळतो, आतनं बाहेरनं कुठनं बी
म्हणजे कुठून आली गाडी की टेन्शन नाही तुम्हाला.
काय नाही, तो बी बैल दोन्ही खांद्यानं पळतो.
खरेदी कशी झालेली काजलची, काय सांगाल?
खरेदी आता ती मोरे सरकार म्हणलं खरेदी, पण घरचाच बैल आहे.
घरचा बैल आहे, कसा घडवलाय काजलला, काय सांगाल?
हा, लय काय लय कष्ट घेतलंय बैलाला, तेव्हा इथपर्यंत पोचलोय.
अं, कसं कसं म्हणजे ट्रेनिंग वगैरे कसं दिलेलं आहे काय?
हा हीच आपला रोजचा व्यायाम ही देऊन
आणि आज सगळ्या क- केलेल्या कष्टाचं फळ भेटले, काय सांगाल?
भेटलं भेटलं आज भेटलं, समाधान झालंय आज.
अं, काय सांगाल?
आ, काजल नक्की कुठला आहे, कोणत्या गावचा आहे, कुठं आले,
डोंबाळवाडी, माळशिरस तालुक्यातली डोंबाळवाडी.
तिथला आहे का?
हा
आणि एवढ्या लांबला येऊन तुम्हाला एक नंबर झालाय, काय आनंद आहे वेगळाच.
हा एक नंबर आनंद, लय भारी आनंद झालाय, काय अडचण नाही आम्हाला.
असंच काजल तुम्हाला गुलाल ठेवू ही शुभेच्छा.
धन्यवाद.
ड्रायव्हर काय सांगाल, आज अं, एक नंबरचा गुलाल झालाय,
नाही, गाडी चांगली पळाली. हा बैल आपल्या जोडीदाराचाच होता. भरपूर दिवसांना बैल अं, गटाला चांगला पळायचा, सेमीला टाकाटाकीत मार खायचा. ते म्हणले की बाबा बैल द्या एक मैदान, म्हणून आज त्याला लक्ष देऊन बैलाने एक नंबर केला.
आज गाडी तुम्ही आणली गटापासून पर फायनल पर्यंत, कशी पडली गाडी, काय सांगाल?
नाही, गाडी चांगली पळाली, गटालाही चांगली पळाली, सेमीलाही चांगली पळाली, फायनलला सुट्टी झाली.
अं, कसं कसं स्पीड लागले आज गाडीला, काय सांगाल?
नाही, गा गाडीला स्पीड फुल लागलं, गती चांगली होती गाडीला.
आजचं नियोजन कसं काय केलं होतं की बाबा ही बैल ही जोडी सोबत आली गुलाल भेटेल म्हणून?
बैल पळायचा ना, तो बैल पळायचा सेमीला कुठनंही का दोन तीन मैदान मी सलग बघितला, कड लागायची बैलाला. कड असल्यामुळे बैल दुसरा शेजारचा कमी पळायचा किंवा पब्लिकच्या काहीतरी कारणास्तव ते मार खायचा टाकाटाकीमध्ये.
आता लक्षाला आम्ही कायम बघतोय, लक्षाचा कितवा गुलाल हो इकडच्या भागामध्ये?
लक्षाचा तरी पंधरा सोळा गुलाल असेल आता सलग.
तिकडे
हो,
आणि तिकडनं येऊन ह्या भागात तुमचं आता नाव होतंय, काय सांगाल?
नाव आता बैल पळाल्यावर नाव होणारच ना.
येताना पण आता तर पायऱ्याला विचारत होती माणसं,
नाही, पैऱ्याला विचारते ती, बैल पळतोय म्हणून विचारते ती.
काय
कायम कायम तिकडची बैल गुलाल असते ती काय नक्की?
काय कायम नाही, बैलाची व्यवस्था चांगली जर राहिली तर बैल इकडेही पळतात चांगले, असं नाही ना. आता हा बैल काय संभाजीनगरचा थोडी आहे, हा इकडाच आहे, पण बैल पायऱ्यामुळे इकडं थोडंसं अडचणीमुळं बैल मागं आहे, नाही तर बाकी काय अडचण नाही.
आता एवढ्या लांबून येऊन कसं नियोजन असतं इकडे येण्याचं?
नियोजन काय आम नियोजन म्हणजे आमचे ते बाळूभाऊ सुळके आहे, त्याच्याकडे सगळं नियोजन असतं बैलाचं.
तुम्ही म्हणजे अं, म्हणजे इकडं कुणाच्या दावणीला येत आहे म्हणजे तुम्ही?
बा बाळनाना सुळके म्हणून दहेगावला आहे, त्याच्यापाशी ओमकार आणि हा लक्ष दोन्ही बैल आमचे तिथंच असतात.
हा, पण अं, म्हणजे तुम बाकीच्या ड्रायव्हरांपेक्षा तुम्हाला ज- जास्त ही बैल पळतात, काय सांगाल?
नाही, आता कायम तिकडं बी बैलाला तिकडंही मी सांगतो ना, त्यामुळे
ल- लक्षाचं तिकडे बुलढाणा साईडला किती गुलाल आहे तो?
त्याचे भरपूर गुलाल आहे, त्याच्या गुलालाचं म्हणजे काय माप नाही.
म्हणजे जायला त्या मैदानात
हो, बैल गेल्या वर्षी फुल पळाला, एक नंबरातच बैल तिकडं पळाला आणि चाळीसगाव भागात बी एक तीन फेऱ्याच्या मैदानात एक नंबर केला.
लक्षाचं इकडे पहिलं मैदान कोणतं हो?
पहिलं मैदान त्याचं सातेवाडीचं मैदान, सातेवाडीला पेडगाव फाटीव मैदान झालं का तिथं पहिले गांधीलीला आमच्या गावातच मैदान होतं, तिथं बघितलं होता बैल पळताना.
हा म्हणजे हा
त्याच्यानंतर मग सातेवाडीला त्या हरण्याबरोबर पळालो, तिथं बी सामन्यात एक नंबर केला.
अहो, बैलाचं वैशिष्ट्य काय हो पळण्याचं? स्पीड कसं आहे बैला?
नाही, बैलाला दोन्ही साईड कड आहे, बैल शिस्तीचा आहे,
तर बैलाला काय म्हणजे मधी चांगल्या बैलांसोबत पळताना बघितलं होतं आणि अचानकच बैल इथं मैदान दिसायचं बंद झाला होता.
बंद नाही, बैल आजारी होता. बैलाला काय झालं होतं, बैलाला बैल स्व- शेजारचा बैल होता का नाही, त्यानं मारलं बैलाला, त्यामुळे बैलाला थोडी जखम होती, त्याच्यामुळे बैल काय इकडे आणला नाही, बैल आजारी होता.
आणि त्यानंतर किती महिन्यात मग बैल इकडे
बैल एक महिना कंटिन्यू घरीच बसून राहिला. बैलाच्या पोटाला शिंग लागलं होतं, त्याच्यामुळे डॉक्टरना सांगितलं का बाई बैल तुम्ही महिनाभर पळवू नका, बैल जखम बरी झाल्यावर पळवा. मग बैल चांगला झाला आणि बैल त्याच स्पीडमध्ये बैल आताही पळतोय.
तिथनं येताना मग परत रिकवर झाला बैल आणि त्यानंतर मग अं, परत त्याला पायऱ्याला वगैरे अडचण वगैरे काय आले?
हो, अडचण येणारच ना, कारण की कुठं पळाला काय पळाला, चालूला कुठं गुलाला विचारते तीच ना.
मग तो
त्यासाठी मग त्यासाठी अशी दोन नंबरातले बैल घेऊन आपलं बैल पळतोय म्हणल्यावर काय आहे त्याला अडचण.
अं, तिकडच्या बैलांचं वैशिष्ट्य म्हणजे कायम गुलालच असतात बैल.
हो असते तिथं, असंच नाही, इकडेही बैल भरपूर चांगले पळतात आता, पण पायऱ्याच्या आत इकडं तुमच्या इकडं जरा वायदीचं प्रकरण थोडं वेगळंच आहे, त्याच्यामुळं थोडंसं जरा पायऱ्याला अडचण होती.
हम्म. तिकडच्या साईडला वायदी नसते.
आमच्या इकडं वायदी गियदीचं काय नाही.
इथं
आणि मी नाशिकच्या भागात मैदानाला गेलेलो बऱ्यापैकी अं, नाशिकच्या भागात गेलेलो मैदानात आणि तिथं म्हणजे ह्याच्या बाहेरवरती नाही बऱ्यापैकी अं, घरचीच बैल आणलेली, म्हणजे घरचाच साज पळवला. काय सांगाल?
नाही, आमच्या इकडे आहे ना तर भरपूर जणांकडं दोन्ही बी बैल एका मालकाची आहे. नाही जरी समजा एखाद्याच्या नाही पायरा नाही जुळून आला तर आपली घरची गाडून गाडी हाणून समजा जे हाणून घ्यायची त्या मैदानात,
म्हणजे कोणाला म्हणजे पायऱ्यासाठी हे करायचं नाही काय?
नाही अडचण नाही.
लक्षाच्या बिनजोड झाले तो नाही आणलं ना,
लक्ष बिनजोडला नाही हाणला बैल, शंकरपटात आणि तीन फेऱ्यातच पळाला.
तिकडेच पळालाय.
हो,
सगळ्यात मोठं मैदान कुठलं पण?
सगळ्यात मोठं मैदान पुसेगावला, पुसेगावला बैल राहिला होता, फायनलला राहिला, सात नंबर केला होता बैलानं.
पुसेगावला फायनलला
अं,
हे आत्ताच्या
हो, या वर्षीच्या पुसेगाव हिंद केसरी पुसेगावच्या
आता हिंदी केसरी आपण.
कोणासोबत पळाला होता?
समीर शेठच्या बोलाबरोबर.
आणि त्यानंतर गुलाल कायम आहे बैलाला.
बैल पहिलेही कायमच होता आणि पुसेगावपासून बी कायम होता, फक्त बैल आजारी असल्यामुळे एक महिना घरी बसून राहिला.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि लक्षाला आणि अं, काजलला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.